आजपासून 1500 वर्षापूर्वीची ही प्रसिद्ध गोष्ट आहे एका बौद्ध भिक्षूची. भारतात एक बौद्ध भिक्षू राहत होते. त्यांचे नाव होते bodhidharma. बौद्ध धर्माच्या संपूर्ण इतिहासात गौतम बुद्धानंतर जर कोणी सर्वात प्रभावशाली आणि प्रसिद्ध बौद्ध भिक्षू झाले तर ते बोधिधर्मच होते. गौतम बुद्धानंतर बोधिधर्मानेच बौद्ध धर्माचा सर्वाधिक प्रसार केला होता. ते बोधिधर्मच होते ज्यांनी बौद्ध धर्माला भारतातून चीनमध्ये नेले, जो नंतर झेन बुद्धिझम नावाने प्रसिद्ध झाला आणि याची सुरुवात चीनपासून झाली. ते जपान, कोरिया आणि दक्षिण पूर्व आशियातील अनेक देशांमध्ये पसरली. त्यावेळी चीनमध्ये असलेल्या सम्राटाचे नाव बू होते. सम्राट बूने गौतम बुद्ध आणि त्यांच्या शांतीचे विचार खूप ऐकले होते आणि तो त्यांच्यावर खूप प्रभावित पण होता. असं म्हणतात की सम्राट बू वर्षानुवर्षे वाट पाहत होता की महान हिमालयाच्या दुर्गम दऱ्या पार करून भारतातून एक बौद्ध भिक्षू चीनमध्ये यावे आणि त्यांना बौद्ध धर्म आणि त्यांच्या विचारांबद्दल सांगावे. bodhidharma चीनला पोहोचले तेव्हा राजा बू त्यांना भेटण्यासाठी आला. त्यावेळी सम्राट बू मानसिक अशांतीच्या त्रासाने त्रासले होते. तो बोधिधर्मांना म्हणाला, मी खूप प्रयत्न केला, शक्य ते सर्व प्रयत्न केले, पण माझ्या मनाला शांती नाही. काय तुम्ही माझे मन शांत करू शकाल? bodhidharma म्हणाले, कुठे आहे तुझे अशांत मन? मला दे, मी लगेच ते शांत करून तुला देतो. सम्राट बुला काही समजले नाही आणि तो शांतपणे उभा राहिला. bodhidharma म्हणाले, ठीक आहे, मी तुझे मन शांत करून देईन, पण यासाठी तुला उद्या सकाळी 4 वाजता माझ्याकडे एकटे यावे लागेल. पण हो, लक्षात ठेव, तुझे अशांत मन तुझ्याबरोबर घेऊन ये, त्याला विसरून येऊ नको. सम्राट बोला हे उत्तर फार विचित्र वाटले. त्याला रात्रभर झोप येत नव्हती. विचार करत राहिला की कसला वेडा भिक्षू आहे, म्हणतोय तुझे मन तुझ्याबरोबर घेऊन ये. भले मन हे काय बाहेरची वस्तू आहे ज्याला मी विसरून येईन? त्याने अनेक वेळा ठरवले की जाण्यात काय अर्थ नाही, माणूस वेडा दिसतोय. पण त्याच्याकडे दुसरा पर्याय नव्हता, म्हणून त्याने ठरवलं की एकदा त्या भिक्षूकडे नक्की जाणार. दुसऱ्या दिवशी सकाळी सम्राट बू बोधिधर्मांकडे जातो. डोळे बंद करून bodhidharma ध्यानस्थ बसले होते. सम्राट येण्याचे जाणवताच त्यांनी आपले डोळे उघडले आणि सम्राट बूला म्हणतात, आलास, दे मला तुझे अशांत मन, लवकर दे, मी ते शांत करून तुला परत देईन. सम्राट बू म्हणाले, हे तुम्ही काय बोलताय? मन हे काय कोणती वस्तू आहे जे मी तुम्हाला देऊ? ते माझ्या आत आहे, माझ्या शरीरात आहे. bodhidharma म्हणाले की एक गोष्ट तर स्पष्ट आहे की तुझे मन तुझ्यामध्येच आहे. सम्राट म्हणाले, हो, माझे मन माझ्यातच आहे. bodhidharma म्हणाले, मग तू आपले डोळे बंद करून बस आणि तुझे ते अशांत मन स्वतःमध्ये शोध. तुझे अशांत मन सापडताच मला सांग, मी ते शांत करीन. बोधिधर्माचे हे उत्तर पण सम्राट बोला विचित्र वाटले, पण तो काय करू शकला असता? त्याने आपले डोळे बंद केले आणि मनात निर्माण होणाऱ्या विचारांना बघू लागला. तो आपल्या अशांत मनाचा शोध घेण्याचा प्रयत्न करत राहिला. तो जितका स्वतःच्या आत गेला तितकाच तो त्याच्या मनाचा शोध घेण्यास अयशस्वी झाला. काही तास गेले, सूर्य बाहेर आला. सम्राट बोने आपले डोळे उघडले. बोधिधर्माने विचारले, मिळाले तुझे अशांत मन? सम्राट बोने नाही म्हणत मान हलवली. bodhidharma म्हणाले, ठीक आहे, उद्या सकाळी परत ये आणि पुन्हा आपले मन शोधण्याचा प्रयत्न कर. सम्राट बू तिथून निघून जातो आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजता सम्राट बू बोधिधर्मांकडे येतो आणि bodhidharma पुन्हा सम्राटला डोळे बंद करून बसायला सांगतात. सम्राट बू आपले डोळे बंद करून स्वतःमध्ये आपले अशांत मन शोधण्याचा पुन्हा प्रयत्न करतो. तो जितका स्वतःमध्ये डुबून जातो तितका तो त्याच्या मनापासून आणि विचारापासून दूर जातो. आज सम्राट बोला बसून दुपार झाली. आता त्याने आपले डोळे उघडले. बोधिधर्मांनी विचारले, मिळाले तुझे अशांत मन? सम्राटने पुन्हा नाही म्हणून मान हलवली. दुसऱ्या दिवशी पुन्हा सम्राट पहाटे 4 वाजता बोधिधर्मांकडे येऊन बसतो. त्याचे अशांत मन शोधण्याचा प्रयत्न करतो. आज सम्राटला बसून संध्याकाळ होते. जाताना बोधिधर्मांनी पुन्हा विचारले, सापडले तुझे अशांत मन? सम्राट बोने पुन्हा नाही मध्ये मान हलवली. bodhidharma म्हणाले, ठीक आहे, उद्या सकाळी पुन्हा ये. आज सम्राट पहाटे 3 वाजता येतो आणि बसून अशांत मनाला स्वतःमध्ये शोधण्याचा प्रयत्न करतो. संपूर्ण दिवस निघून जातो, पूर्ण रात्र निघून जाते, पण सम्राट बो आपले डोळे बंद करून आपले अशांत मन शोधण्याचा प्रयत्न करत असतो. bodhidharma ही सम्राट बो जवळच बसतात. तो जितका स्वतःमध्ये उतरत गेला तो तितकाच आपले अशांत मन शोधण्यात अयशस्वी ठरला. आता तो समजून गेला होता की आत मनासारखं काहीच नाही, हा तर फक्त विचारांचा समूह आहे ज्याला आपण मन म्हणतो. विचार आहे तर मन आहे आणि विचार नाही तर मन पण नाही. जर आत मनासारखे काहीच नसेल तर त्याच्यावर काही करता पण येणार नाही. ज्याला आपण मन म्हणतो हे तर ते विचार आहेत जे आपल्या अवचेतन अवस्थेत आपल्यात निर्माण होतात. जर आपण चेतन अवस्थेत येऊन आणि जागरूक होऊन जगलो तर विचारांसारखे काहीच उरत नाही आणि जर विचार नाही तर मन पण नाही. आता त्याला समजले होते की bodhidharma त्याला हे वारंवार का म्हणत होते की तुझे मन मला दे, कारण त्यांना माहीत होतं की मनासारखं काहीच नसतं. सम्राट बोने आपले डोळे उघडले. बोधिधर्मांनी विचारले, सापडले तुझे अशांत मन? सम्राट म्हणाला, अशांत मन तर सापडले नाही, पण ती शांती नक्की मिळाली जी मी शोधत होतो. मी माझ्या मनाचा शोध घेईपर्यंत मला खूप त्रास होत होता, पण जेव्हा मी शोध घेतला तेव्हा मला समजले की मन नावाची कोणती गोष्ट नाही. bodhidharma म्हणाले, जेव्हा तुला अशांती वाटेल तेव्हा डोळं बंद करून बस आणि स्वतःच्या आत बघ, अशांतता कुठे आहे ते, आणि तुला तुझ्या आत कोणतीच अशांती मिळणार नाही. पण हो, जेव्हा तुम्ही शोधता तेव्हा तुम्हाला तुमच्यामध्ये एक व्यक्ती नक्कीच सापडेल जी खूप शांत आणि स्थिर आहे. जसे सम्राट बोला समजले होते की मन हे दुसरे काहीच नसून आपले विचारच मन आहेत. आपण आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवून आपल्या मनावर नियंत्रण ठेवू शकतो. जर आपण आपल्या आयुष्यात डोकावले तर आपल्या आजूबाजूला लाखो असे लोक मानसिक त्रासाने त्रस्त आहेत. त्या सगळ्यांना या मानसिक आजारातून बाहेर पडायचे आहे, पण त्यांना कळत नाही यातून बाहेर कसे पडायचे. पण काही लोकांनी बाहेर पडण्याचा प्रयत्न जरी केला तरी सुरुवातीच्या काही अपयशानंतर ते हार मानतात. मग हा मानसिक त्रास त्यांच्याबरोबर मरेपर्यंत राहतो. कधी कधी काही मानसिक विचार शारीरिक वेदनांपेक्षा जास्त वेदनादायक असतात आणि यामुळे एखाद्या व्यक्तीचे जीवन खूप कठीण होते. लोक या मानसिक अशांतीतून जातात कारण ते कधीही आपल्या अशांत मनाचा शोध घेण्याचा प्रयत्न करत नाही. ते कधीही स्वतःमध्ये डोकून हे पाहण्याचा प्रयत्न करत नाहीत की या मानसिक अशांतीचे काय कारण आहे. जसे आपण वरील कथेत पाहिले की आपल्या आत मन नावाची कोणतीही गोष्ट नसते. खरे तर मन हा आपल्या आत निर्माण होणाऱ्या विचारांचा समूह आहे, कारण आपण न कळत काहीही विचार करत राहतो. कधी आपण भूतकाळाचा विचार करत राहतो तर कधी भविष्याचा. या विचाराच्या गर्दीत आपण हे विसरून गेलो की जीवन हे भूतकाळात नाही आणि भविष्यातही नाही. जीवन तर आज आहे, या क्षणी आहे, जे आपण जगणे सोडून दिले आहे. जर आपण आपल्या चेतन अवस्थेमध्ये जगायला शिकलो आणि जर आपण जागरूक होऊन आपल्या आत चालू असलेल्या विचारांना बघू लागलो तर हळूहळू आपल्या आत चालू असलेले विचार कमी होऊ लागतील. कारण तेव्हा विचारांना निर्माण होण्यासाठी वेळ मिळत नाही. कारण आपले मन तेव्हाच विचार करतो जेव्हा तो अचेतन म्हणजे अनकॉन्शियस अवस्थेत असतो. जसजशी आपली जाणीव वाढत जाते, आपल्या विचारांची निर्माण होण्याची तीव्रता कमी होत जाते आणि जेव्हा आपण विचारशून्य होतो तेव्हा आपले मन गायब होते आणि तो आपल्यासाठी आनंद आणि शांतीचा स्रोत बनतो. यापुढे जेव्हाही तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशांती किंवा कोणत्याही प्रकारचे दुःख जाणवले तर मग डोळे मिटून शांत बसा आणि तुमच्या आत उठणाऱ्या विचारांना बघायला सुरुवात करा. या उठणाऱ्या विचारांना थांबवण्याचा प्रयत्न करू नका, फक्त त्यांना येऊ द्या आणि जाऊ द्या आणि या इच्छापूर्ण विचारांमध्ये अडकू नका. आणि फक्त असे पहा जणू तुम्ही रस्त्याच्या कडेला उभे आहात आणि येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना बघत आहात. गाड्या येतात आणि जातात, तसंच विचार येतात आणि जातात. तुम्हाला त्याच्याकडे फक्त बघत राहायचं आहे. कालांतराने हे विचार येणे बंद होईल आणि शेवटी तुम्हाला स्वतःमध्ये एक अशी व्यक्ती सापडेल ज्यातून पूर्णपणे स्थिर आणि शांत असेल.